म्हणजे स्थलकालाचं भानही तुम्हाला हवं.
निश्चितच.
तर आता ह्या परिवर्तन हे मला घडवायचं आहे, तर हे नेमकं कसं घडेल? हे परिवर्तन काही मला घरातल्या घरात बसून माझं मला घडवता येत नाही, ह्याच्यासाठी कोणाची तरी मदत मला घेण्याची गरज आहे. ह्याच्यासाठी माझ्यामध्ये असलेल्या क्षमता अप टू the mark नाही आहेत, हे सुद्धा कुठेतरी एक स्वीकारावं लागतं तुम्हाला. हा जो एक स्वीकार आहे ना, स्वतःशी स्वतःचं चाललेलं हे युद्ध आहे की मी मला नेहमी उत्तम समजत असते, पण त्याच्याही पेक्षा सर्वोत्तम असं काहीतरी असतं.
बरोबर.
ही जी मानसिकता आहे ही नेमकी कशामुळे बदलेल असं वाटतं तुम्हाला?
एक ड्रीम असावी लागते, बऱ्याच स्वप्न असावं लागतं. बऱ्याच आपल्यामध्ये आपल्याला असं दिसून येतं की स्वप्न पाहण्याची हिंमत नसते. स्वप्न म्हटल्यानंतर कळत नाही की स्वप्न म्हणजे काय, तुमचं ड्रीम म्हणजे काय. ड्रीम म्हणजे व्हिजन. तुम्हाला कुठे पोचायचं आहे तर त्याचा तुम्ही विचार नाही केलात तर त्याच्याकरता तुम्हाला प्लॅनिंगच करता येणार नाही. एकदा तुमचं ते ध्येय सिद्ध झालं, तुम्ही ठरवलं की तुम्हाला तुमच्यामध्ये बरेचसे बदल घडवायची गरज असते. कारण तुम्ही जसे इथे आलात तसे तुम्ही तिथपर्यंत पोचणार नाही, तुम्हाला बदल करायला लागेल. आणि तुम्ही जे करत आहात तेच तुम्ही करत राहिलात जर का, तर तुम्हाला तिथपर्यंत पोचता येणार नाही. तर ह्या गोष्टीकरता तुम्हाला हे बघावं लागेल की तुम्हाला कोणीतरी मेंटर लागेल. मग मेंटर म्हणजे कसा मिळणार तुम्हाला तो? तर तुम्ही जर का स्वतःमध्ये बदल करणारा तयार असाल जर का, तर तुम्हाला तो मेंटर मिळू शकतो. नाहीतर तुमच्या मेंटर तुमच्या समोर जरी असेल तरी तुमच्या लक्षात येणार नाही की मेंटर तुमच्या समोर आहे. आणि एक फोर्थ क्वाड्रंट आपण म्हणतो, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की ज्या आपल्या ज्या चुकतायत त्या आपल्याला माहिती असतात, पण बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की आपल्या ज्या चुकतायत त्या आपल्याला माहिती नसतात आणि सगळ्या लोकांना कळत असतं. तर ते तुम्हाला समजून देण्याकरता तुमचा मेंटर हा तुम्हाला अतिशय फायद्याचा ठरतो. तर त्या मेंटरला तुम्ही असं एक फिलिंग दिलं पाहिजे की माझ्या ज्या चुका आहेत त्या मला माहिती नाही की मी कोणत्या ठिकाणी बरोबर आहे आणि कोणत्या ठिकाणी चुकतोय, आणि मी त्याची प्राईस पे करायला तयार आहे, मी त्याची कॉस्ट पे करायला तयार आहे, आणि मला तुम्ही सांगा आणि मला ह्या तऱ्हेचा बदल माझ्यामध्ये घडवून आणायचा आहे. तर मेंटरला जर का तुम्ही कम्फर्टेबल केलं आणि त्याला तुम्ही सांगितलं की मला खरोखरच हे बदलायचं आहे, तर मेंटरमधला जर का मेंटर जागरूक नसेल तरी तो जागरूक होईल. सो मेंटरला तुमच्यावरती काम करायला लावणं हे बऱ्याच अंशांनी मेंटरमध्ये नाही तर तुमच्या कंट्रोलमध्ये असतं.
बरोबर.